आज आपण ECG कसा काढायचा हे बघणार आहोत. हे ट्रॅकॉकचं ECGचं मशीन आहे. महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम आहे स्टेमी, त्याच्या अंतर्गत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शासनानं हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर सुरुवातीला बघूया अटॅचमेंट कशा कशा असतात ते.
जेली लावायची. हे सहा लावून घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6.
सहा.
6 इथे हाताला.
दोन्ही हातांना दोन्ही पायांना जेली लावून घ्यायची आणि चेस्टवरती 6 जे स्पॉट आहेत त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी लीड लावणार आहे ते 6 लीडच्या ठिकाणी 6 जेलीचे एक ड्रॉप ठेवलेले आहेत. ठीक आहे.
तर याच्यावर लिहिलेलं असतं LL, left leg.
Left leg, डाव्या पायाला आपण ते लावणार आहे.
कोण?
लावताना एक काळजी घ्यायची की ज्या ठिकाणी जेली त्या ठिकाणी तो सेन्सरचा पार्ट आला पाहिजे. ओके.
आहे ना, आहेत ना.
याच्यावर जे रेड लिहिलेलं असतं left leg, right leg, left arm हाताचं, राईट आर्म लिहिलेलं असतं V1, V2, V6 पर्यंत. ते लाईनीत लावायचं. V1 इथं जो एकच आहे ना त्या साईडला V1 चालू करायचं. V1, 2, 3, 4, 5, 6 असे लावायचे. V1, V2, V3, V4, V5, V6. पूर्ण टाईट बसतात का?
अटॅचमेंट बघितले आपण आणि आता आपण ECG मशीनचं ऑपरेटिंग सिस्टीम कसं चालतं ते आता आपण बघूया.
इथं F1 दाबायचं, F1 दाबायचं तर मोबाईल नंबर टाकायचा पेशंटचा जो असेल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
86
86 000
000 39 155.
39 155. आता एंटर वापरायचं फक्त मधलं बटन. वय किती आहे?
54.
वय टाकायचं, परत एंटर करायचं, एंटर करत राहायचं. तर मेल फिमेल इथे आले की परत एकदा एंटर करायचं, म्हणजे इथे येतं. मेल फिमेल सिलेक्ट करायला हे दोन बटन वापरायचे, मेल आहे का फिमेल आहे.
आणि परत एंटर करायचं, एंटर करायचं. एवढं झालं. इथं मोबाईल नंबर आपण जो सेट केला तो दिसतो वर. नंतर हे ग्रीन बटन दाबायचं. 10 सेकंदाचा टाईम पडतो. 10 सेकंद झाले की इथं येतं कंटिन्यूचं ऑप्शन येतो. F1 दाबायचं.
F1.
हां, ते प्रिंट येते.
10 सेकंदानंतर F1 दाबल्यानंतर अशा प्रकारचे प्रिंट आपल्याला येते.
प्रिंट येते. इथे अपलोड होतो आहे का ECG ते पण चेक करा.
ओके.
100% झालं ना अपलोड तर नंतरच मग पुढचा पेशंट घ्यायचा.
हां. ओके.
ते चेक करायचं नाही. हे प्रिंट आल्यानंतर इथे अपलोड होत असतं.
प्रोग्रेसमध्ये.
हे बँगलोरला जातं.
ते अशा प्रकारे प्राथमिक आरोग्य केंद्र इंगळून या ठिकाणी ECG engineer Shri Omkar यांनी या ठिकाणी येऊन ट्रेनिंग घेतलेलं आहे. आपले खूप खूप धन्यवाद.